आपण घरातल्यांना नाही म्हणू शकत की एक करोड द्या मग किंवा जावा जमिनी विका तुमच्या, असं नाही म्हणू शकत आपण.
येस.
मी प्रोड्यूस कशी आणि कशी त्याच्यामध्ये अमाऊंट टाकली ते आपण हळूहळू सांगेन तुम्हाला मी.
कोल्हापुरातले असे कुठले प्रश्न आहेत की ज्याच्यावर सगळे या राजकारणाचे मुद्दे असलेच पाहिजेत? पर्णपेठेचं नाव आलंय तर मला असं विचारायचं की पर्णच का या सिनेमाला किंवा या रोलला तुला पर्णच का वाटली?
एक तर डायरेक्टर आणि ॲक्टरचं कॉम्बिनेशन होऊ शकेल एखाद्या वेळेस, पण तिथे प्रोड्युसर आला तर तो प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण इंस्टाग्राम हे ॲक्टरचं आत्ता सध्या मला वाटतं फेसबुक इंस्टाग्राम हे मेन आहे.
तू हा सिनेमा आपल्या कुठल्या इंडस्ट्रीच्या लोकांना दाखवलास का किंवा काय त्यांच्याकडून काय रिवर्ट आले, काय रिप्लाय आले? हा हॅलो नमस्कार, अजब गजबच्या या नव्या podcast मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि या podcast मध्ये आज माझ्यासोबत एक नवीन व्यक्ती आहे. सो sumit patil याचं नाव आहे आणि एक vishay hard नावाचा सुंदर सिनेमा येतोय. त्या सिनेमाचं रायटिंग याने केलंय, डिरेक्शन याने केलंय, तो प्रोड्यूस पण सुमितनेच केलाय आणि त्याचं लेखन पण त्यानेच केलंय. सो मला त्याला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे की लेखन तू केलंयस, डिरेक्शन केलंयस, प्रोड्यूस फिल्म तू केली आहेस, हे सगळं करावं लागलं की तू बाय चॉईस ठरवून केलंयस?
खूप मोठा डीप प्रश्न आहे हा. And by the way first of all thank you so much मला इथे बोलवलंय तुम्ही.
ऑलवेज.
आणि त्या प्रश्नाचं मी थोडक्यात असं उत्तर देतो. स्क्रिप्ट जेव्हा मी लिहिली होती तेव्हा genuinely me that's a basic process की तुम्ही लिहिता, तुम्ही स्वतःला डायरेक्शनमध्ये उतरवत असता, तेव्हा तुम्ही फंडिंगसाठी, इन्व्हेस्टरसाठी किंवा ॲज अन प्रोड्युसर म्हणून लोकांकडे तुम्ही जात असता. That's the basic process. आणि ती मी केली. ही लॉकडाऊन नंतर मी स्टोरी लिहिली होती. पण एक मज्जा म्हणून सांगतो की मी जेव्हा स्क्रिप्ट लिहिली, मी मार्केटमध्ये घेऊन फिरत होतो, तेव्हा मी असं डिसाईड केलंच नव्हतं की मीच ॲक्ट करणार आहे. मी जेन्युनली केलं नव्हतं. मी फक्त स्क्रिप्ट लिहिलेली, माझा एक जो को रायटर होता दीपक म्हणून, त्याच्यावर आम्ही दोघांनी मिळून लिहिली आणि आम्ही ते घेऊन म्हणजे मी इंडिव्हिज्युअली पीच करत होतो की दिस is my story, हे आम्ही स्क्रीन पे लिहिलं आहे, हे डायलॉग्स आहेत आणि एवढा एवढा फंड लागतो. आणि मराठीमध्ये आता असं आहे की प्रत्येक प्रोड्युसर तुमच्या वेगळ्या स्टोऱ्याज करत असतो. प्रत्येक प्रोड्युसरकडे दोन तीन स्टोऱ्या चालूच आहेत, त्यांचे पिक्चर चालूच आहेत. लोकांना आवडत होती, पण थोडंसं ते टाइम टेकिंग आहे प्रोसेस. म्हणजे I hope सगळ्यांना ती माहिती आहे, it's a very time taking process की बाबा उद्या तुम्हाला ते डेक पाठवा म्हणतात, मग स्टोरी नरेशन असतं, मग त्याच्यानंतर स्क्रीन पे नरेशन असतं. I am not saying की ते वाईट आहे, पण त्याला टाइम जात होता माझा. So at the end I decided की मला ती प्रोड्यूस करायची. त्याच्यामागची एक वेगळी डिफरंट स्टोरी आहे ती. मी प्रोड्यूस कशी आणि कशी त्याच्यामध्ये अमाऊंट टाकली ते आपण हळूहळू सांगेन तुम्हाला मी.
काय म्हणजे काय थॉट होता की हा vishay hard नावाचा सिनेमा करावा, त्याची गोष्ट काय आहे आणि त्याचं नाव vishay hard काय आहे, तो कोणाचा vishay hard आहे नक्की?
हो, ओके. <laughs> vishay hard ॲक्च्युली डॉली आणि संध्याचा vishay hard आहे त्याच्यामध्ये.
हम्म
It's a romcom film, पण त्याच्यामध्ये फॅमिली ड्रामा पण आहे.
हम्म
आणि त्याचा एक जम आणि एक लॉगलाईन खूप छान मला सापडलेली. मी माझ्या गावी होतो, गारगोटी माझं गाव आहे, मस्पे दारवाड असं एक छोटंसं गाव आहे, तालुका प्लेस, तिथं मी गावी राहत होतो. आणि मला ना एक रोडवरून अशी एक गोष्ट दिसली जी मला क्लिक झाली. मी आता ऑफकोर्स नाही ती लॉगलाईन बाहेर काढू शकत आहे because it's a film, पण ते मला क्लिक झालं.
हां, हां.
मी म्हणलं ह्याच्यावर काहीतरी होऊ शकतं. आणि ॲज अन रायटर तुम्हाला ते एक्साइटमेंट असते, अरे अरे काहीतरी छान आहे आणि लिहिलं गेलं पाहिजे. मग आपण ती स्टोरी लिहितो.
हं.
ती स्टोरी लिहिल्यानंतर माझा एक फ्रेंड आहे जो रायटिंग, स्क्रीन प्ले रायटिंगमध्ये आहे, त्याला मी सांगितलं अरे असे असे आपण तू ये, मग तिला आपण दोघं मिळून लिहूत. ती लिहिली आणि इव्हेंच्युअली मी थोडंसं असं एक रिव्हील इथे करेन की मूवीचं नाव आधी वेगळं होतं.
अच्छा.
हां, मूवीचं नाव आधी वेगळं होतं आणि जिबेंदा नावाचं त्याचं नाव होतं.
काय होतं?
जिबेंदा, it's not a Marathi word.
अच्छा, म्हणजे? हां.
त्याचा अर्थ पण मी तुम्हाला नंतर सांगेन, तो खूप वेगळ्या पद्धतीचा आहे अर्थ.
हं. हं.
पण इव्हेंच्युअली मला कळत कळत गेलं की ह्या मूवीचं टायटल हे vishay hard असलं पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये गोष्टी त्या घडत आहेत. आता ह्याचं बॅकग्राऊंड मूवीची कोल्हापूरमध्ये घडते, म्हणजे संध्याचं कॅरेक्टर, डॉलीचं कॅरेक्टर किंवा भाषा टिपिकल टिपिकल कोल्हापुरी आहे, म्हणजे फेक कोल्हापुरी नाही आहे, टिपिकल कोल्हापुरी आहे.
हं. अच्छा. हं. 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 हं, हं.
आणि मग मला असं झालं की vishay hard, आता तुम्ही बघायला गेलं तर पुण्यामध्ये विषय खोल बोललं जातं, अरे विषय खोल आहे भावा.
हो. हां.
Then तुम्ही ठाण्यामध्ये गेला की विषय ना भाऊ, विषय शब्द बोलला जातो.
हां.
इव्हन तुम्ही औरंगाबादमध्ये जा, कुठेही जा, कोल्हापुरात तसा शब्द vishay hard.
हो, हो. हं, हं. अच्छा.
आता विषय हार्डचं मिनिंग येतं एकतर त्या टोकाचं वाईट किंवा त्या टोकाचं चांगलं.
हां.
म्हणजे असं पण होऊ शकतं की vishay hard झालाय भावा, आणि होऊ शकतो भावा vishay hard झालाय.
हं. हां, हां.
सो ते दोन्ही टोक आहेत.
हं.
सो आणि मूवीमध्ये एक्झॅक्ट ते घडते. काही ठिकाणी ड्रॉप आहे, काही ठिकाणी लोक असे आहेत की अरे vishay hard होणार. सो तो मोमेंट आहेत, ते ते सगळे मोमेंट्स आहेत.
हां. हं.
मग मला वाटलं की ह्याचं नाव vishay hard असूच शकतं.
हं. हं.
की मी प्रोड्युसिंग करायला कसं हे हातात घेतलं.
हां, हां.
मी स्क्रिप्ट लिहिली होती, जसं मी मगाशी सांगितलं, मी डायरेक्शन करणार होतो आणि मी लोकांकडे फिरत होतो, बट प्रोड्युसिंगला टाईम टेकिंग प्रोसेस होत होती.
हो. हं. हं. हं.
आणि मी एक हिंदी फिल्म आधी लिहिलेली लॉकडाऊनच्या आधी, एक हिंदी स्क्रिप्ट होती एक्सकॅब नावाची, आणि त्यासाठी ॲक्टर्स ऑनबोर्ड आलेले आणि मी ती मार्केटमधून फिरत होतो.
ओके. हं. अच्छा.
पण लोकांचं असं झालेलं की थांब, आमच्याकडे ऑलरेडी डायरेक्टर आहेत त्यांना करू दे, जे इनहाऊस डायरेक्टर आहेत त्यांना करू दे. पण माझं असं होतं की सर मला डायरेक्ट करायची आहे. मग त्याच्यानंतर त्यांचं असं झालं की तू को डायरेक्टर हो.
अच्छा.
मग माझं झालं की नाही सर, मी को डायरेक्टर नाही होऊ शकत आहे, कारण की मी ते लिहिली आहे आणि मला ते दिसतंय विजन.
हं. हं. हं.
मग त्यांचं असं होतं की मग काय सोल्युशन असू शकेल. आणि obviously we are struggling in Mumbai, आपण स्ट्रगल करत असतो, आपल्याकडे पैशांचे थोडेसे प्रॉब्लेम्स असतात आणि कॉन्सेप्ट खूप चांगली होती.
हं.
मग मी असा डिसिजन घेतला की मी म्हणलं मी तुम्हाला स्क्रिप्ट विकतो, मी तुम्हाला स्क्रिप्ट विकतो.
अच्छा. हं.
आणि मी स्क्रिप्ट विकली. आणि ऑब्व्हियसली म्हणजे not in a bad way, in a good way, as an writer माझं त्याच्यामध्ये स्क्रिप्ट रायटर नाव जातं, माझं ॲज अन स्टोरी रायटर माझं नाव आहे, ओरिजिनल विकली की बाबा ॲज अन फक्त रायटर म्हणून त्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व आहे आता सध्या.
हां, रायटर, येस, येस. प्रोफेशनली तू ती स्क्रिप्ट विकली. हां. हं.
मग त्याची एक अमाऊंट आली आणि हिंदी होती त्यामध्ये ती चांगली अमाऊंट माझ्याकडे आली.
हं. अच्छा.
आणि मी विषयावर ऑलरेडी म्हणजे असं लिहून आहे, ती स्टोरीची लॉगलाईन मला माहीत होती.
लिहून ठेवली. हं.
मग मला असं झालं की बाबा आपण काय करू शकतो, काय करू शकतो.
हं.
मग तुम्हाला जसं म्हटलं तसं की लॉकडाऊन नंतर ते इलॅबरेट होत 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 गेलं की ते अमाऊंट घेऊन मी असा विचार केला की मी त्याचं एक स्टार्ट करू शकतो, एक चांगल्या ॲक्ट्रेसला मी ऑनबोर्ड घेऊ शकतो आणि आपण स्टार्ट करूया.
हं, हं. ओके.
हळूहळू लोक जोडत जातील हळूहळू.
फिल्म मेकिंग स्टार्ट करूयात. हं.
हां, म्हणजे प्री तर स्टार्ट मी केलेलोच, कारण की जेव्हा अमाऊंट आली आलं की चलो भाई पहिल्यांदा कोल्हापुरात चला आणि त्या ऑफिस टाका आणि तिथे आपण प्री स्टार्ट करा.
हो, हो. हं. हं.
मी प्री स्टार्ट केलेलं आणि मग हळूहळू हळू मला वाटते इव्हेंच्युअली गोष्टी होत गेल्या, मग फंड येत गेले, सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि मग ते आता बडबॉय एंटरटेनमेंट आणि कोल्हापूर टॉकीज या दोन्ही कंपन्या माझ्या आहेत, या दोन्ही कंपन्या माझ्या आहेत.
हं, हं. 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 ओके. हं.
फक्त त्याच्यामध्ये जो छोटे मोठे जे कोणी फंडर्स आहेत ते आहेत, पण माझ्याच त्या दोन्ही कंपन्या आहेत.
हं. हं.
सो अशा मी फंड थोडा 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 वाढवत वाढवत ते मग फायनल झाले की I will produce that असं झालं.
ओके.
आणि मग इव्हेंच्युअली नंतर माझे मग आई वडील इन झाले.
हं.
कारण काय होतं, तुम्ही मूवी बनवता त्याच्यानंतरच्या गोष्टी खूप मोठ्या आहेत, रिलीजिंग त्या मोठी प्रोसेस आहे.
हं. येस, ती वेगळी प्रोसेस आहे एक.
तर त्यासाठी मला माझ्या आईवडिलांना थोडं इन करावं लागलं आणि ऑब्व्हियसली ते आधीपासून होतेच, म्हणजे असं कधीच नव्हतं की मी एकटाच लढतोय या गोष्टींसाठी.
हं. हं. हं.
You need parent support
आई-वडील होते म्हणजे एखाद्या फिल्म मेकरला त्याचे आई-वडील त्याची फिल्म प्रोड्यूस करायला किंवा रिलीज करायला मदत करतायत, ही थोडी निराळी गोष्ट आहे मला असं वाटतं.
different.
So आई-वडिलांचा काय थॉट होता याच्यामागे?
मी खरं सांगू का, त्याच्या मागची अशी स्टोरी सांगेन.
हं.
माझे टीचर आहे हां, आणि माझे वडील वकील आहेत, जे गारगोटी साईडला दिवाणी फौजदारी याच्यामध्ये वकील आहेत.
ओके. हं. हं.
माझ्या आईवडिलांसाठी हे वेगळंच आहे, ही फील्डच वेगळी आहे.
हो.
म्हणजे तुला पटणार नाही, मुंबईमध्ये मी कुठे राहतो हे त्यांना माहीत नव्हतं की मी काय, पण एवढं मात्र नक्की होतं, माझ्या आई टीचर असल्यामुळं तिचं एक थोडंसं म्हणजे विचार थोडेसे असे वेगळे होते आणि शी वॉज व्हेरी मच की सपोर्टिव्ह की बाबा सुमित तू कर, तुला सपोर्ट हवा आहे तो करतो आम्ही.
हं. हं. हो. हं. हं, हं.
मी लिटरली जेव्हा मी हे पैसे माझ्याकडे आलेले तेव्हा मी प्री स्टार्ट केलेलं. मी सांगत होतो मूवी करतोय, पण त्याच्यामध्ये मी ॲक्टिंग करतोय माहीतच नव्हतं घरातल्यांना.
बरं.
घरातल्यांना मी सांगितलंच नव्हतं, कारण माझं असं होतं की चलो यार एक सरप्राईज एलिमेंट असेल. माझ्या मित्रांनाही माहीत नव्हतं, ऑफकोर्स जे माझे कॉलेज फ्रेंड होते, स्कूल फ्रेंड होते, त्यांना माहीत नव्हतं.
हं. हं.
जेव्हा एक वर्षानंतर जेव्हा हे सगळं चालू झालं एडिटिंग वगैरे, तेव्हा मी घरातल्यांना सांगितलं आणि ऑफकोर्स मग माझ्या वडिलांचा थोडासा विरोध होता या फील्डला.
हं. अच्छा.
हो, माझ्या वडिलांचा फील्डला विरोध होता, कारण की काय आहे, त्यांचा अशी इच्छा होती की तू I T engineer आहेस, मग ते बेसिक सगळ्या लोकांचं असतंच की बाबा तू जी आर ई कर किंवा बाबा नोकरी कर किंवा I T फर्ममध्ये जा, बूममध्ये आहे वगैरे वगैरे.
हं. की नोकरी कर. हं.
मग वडिलांचं थोडं असायचं तसं की बाबा म्हणायचे की नाही यार सुमित करू नकोस तसं काय. पण आपलं पॅशन होतं आणि आईचा तसा सपोर्ट होता. आई म्हणायची की तू करतोयस ना, शंभर पर्सेंट देतोयस ना, मग तू कर, काय टेन्शन नको घेऊ.
हं. हं. ओके.
सो जेव्हा त्यांना मी मूवी दाखवली त्यांना आवडली, ते म्हणले की जमते, ह्याला काहीतरी जमते, ह्याला येते काहीतरी.
हं. <chuckles> हां.
मग त्यानंतर ते थोडेसे इन झाले.
हं.
मग त्यांचं असं झालं की चला आपण करूयात.
सो मला असं एक जाणवलं, तू आत्ता म्हणालास की तुझी आई शिक्षिका आहे आणि वक- वडील वकील आहेत.
हो हो हो,
सो मला असं जाणवलं की एवढे तुम्ही गडगंज श्रीमंत नाही आहात की की चल रे देतो तुला पैसा आणि तू कर प्रोड्यूस फिल्म.
नाही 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 नाही,
तर ती ते काय चॅलेंज होतं? तू एक अप्पर मिडल क्लासमधला फॅमिली, मिडल क्लास आहे क्लास, मग ते चॅलेंजेस कसे आले तुला?
हो, मिडल क्लास यार.
पैसा जमा करत गेलं, टीम उभी करणं, पैसा येतोय पण टीम उभी करणं, ते चॅलेंजेस मला सांग ना.
हो हो, मी खरं सांगू का, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तुमची टीम कितपत तुमच्यावर विश्वास ठेवते आणि ती किती पॅशनेटली उभं राहते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता हे माझे मित्र आहेत, जे इंडस्ट्रीतले पण आहेत, ज्यांनी कास्टिंग केलं आहे, ज्यानं प्रोडक्शन केलं आहे, ह्या सगळ्या माझ्या ज्या जवळच्या मित्रांनी ना एक पोझिशन नाही सांभाळली, कारण आपण इंडिपेंडंट फिल्म करत असतो.
हम्म. हम्म. Yes.
Whether it is D O P, music director, costume designer, everyone.
हम्म.
त्याने असं केलं की सुमित तू सांग, भले ते कमी बजेट असू दे, पण आपण ती करायची, हे विजन आहे ना, let's do दिस.
करायचंय.
कारण की स्टोरी सगळ्यांना आवडलेली आणि सगळ्यांचं त्या स्क्रीन प्लेवर विश्वास होता की हे देणार, हे काहीतरी हंड्रेड पर्सेंट चांगलं येणार.
हम्म. हो. हम्म.
I hope आता गाणं बाहेर आलं ते लोकांना आवडतंय.
हम्म. हो.
त्यामुळे हाच विश्वास त्यांचा ऑलरेडी स्क्रीन प्लेवर होता, रायटिंगवर होता, त्यामुळे ही टीम येत गेली.
हां. हम्म. हम्म.
आणि कमर्शियलला प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आपण मिडल क्लास फॅमिलीतले आहोत, आपण घरातल्यांना नाही म्हणू शकत की एक करोड द्या मग किंवा जा जमिनी विका तुमच्या, असं नाही म्हणू शकत आपण.
हम्म. <chuckles> <chuckles> येस, येस, नक्की.
कारण की आजही माझे वडील गारगोटी ते कोल्हापूर बसने ट्रॅव्हल करतात कधी कधी, आणि ते अजून आहे कल्चर आपल्यामध्ये की बाबा वडिलांचं असं नाही होतं की अरे चला आपण आहेत कार किंवा चला आपण जाऊयात आता इकडे तिकडे हिंडूनच करूया, पैसेच खर्च करूया, असं नाही होत.
हम्म. हम्म. हो, हो. क- गरज नाही. हां. हम्म.
सो मिडल क्लास फॅमिलीचा तो प्रॉब्लेम होतो की आपण घरातल्यांना असं नाही सांगू शकत पटकन की एक करोड द्या आणि मी आता मूवी करतोय, आणि त्यांची बॅकग्राऊंड नाही आहे, एक तर त्यांना माहीत नाही आहे की <laughs> काय आहे.
हम्म. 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 माहीत नाही की हे काय फिल्म इंडस्ट्री काय आहे ही.
येस. आणि मी ह्याच्या आधी काय करत होतो, मी ॲड्स करत होतो.
हो.
मी त्याच्या आधी रियालिटी शो केलेला, एक संजीव कपूरचा एक रियालिटी मी शो डायरेक्ट केलेला, जो इंडियाज डिजिटल शेफ म्हणून फर्स्ट रियालिटी कुकिंग शो होता.
हो. ओके. ओके. दंगल चॅनलवर तू काहीतरी प्रोड्यूस केलं होतं.
येस, मी दंगल चॅनलचं एक क्राईम अलर्ट नावाचे एपिसोड एक चॅनल होते, ते मी प्रोड्यूस करायचो.
अच्छा, प्रोड्यूस केलं. हम्म.
त्याच्या बारा एपिसोड प्रोड्यूस केलेले मी.
हम्म.
पण ना घरातल्यांचं असं नाही होत की त्यावेळी आपण छोट्या मोठ्या गोष्टी इन्व्हेस्ट करत असतो किंवा छोट्या मोठ्या गोष्टी प्रोड्यूस करत असतो, पण घरातल्यांना असं नव्हतंच, कधीच नव्हतं की आम्हाला पन्नास लाख पाठवा, आम्ही आता मूवी करायला चाललोय, असं नाही होत.
हम्म. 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 हम्म.
मी जसं म्हणलो ना की तसं ते हळूहळू इव्हेंच्युअली होत गेलं आहे.
हो.
तो कॅनव्हास वाढत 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 तो एवढा कॅनव्हास झाला.
हम्म.
म्हणजे मी बिंग फ्रँक विथ you की मी जेव्हा बनवायला घेतली ना तेव्हा त्याचा कॅनव्हास मला माहीत नव्हतं की आज थिएटरला म्हणजे एवढ्या मोठ्या लेवलला ते होईल.
होईल.
आमचा फक्त ऑनेस्ट प्रयत्न चालू होता की आम्हाला ते करायचं आहे, विश्वास होता की आम्हाला ते लोकांपर्यंत आणायचं आहे, की एवढ्या थिएटरला होईल आणि मग ते लोकांचे व्ह्यूजच येतील, हे जेन्युनली तसं एक्सपेक्टेड नव्हतं आम्हाला, आणि ते होत चाललंय.
हम्म. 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 हो.
मग जसं तू म्हणला तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं की ते हळूहळू होत गेले, असं नाहीच झालं.
येस. ती सेन्सॉरची एक वेगळी टर्म आहे, सेन्सॉर करणं आणि मग ती डिस्ट्रीब्युटिंग करणं, ती प्रोसेस सांग मला ऐकायची आहे तुझ्याकडून.
हो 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 हो. मी खरं सांगू का, मी I am blessed right now की या सगळ्या प्रोसेसमधून मी गेलो.
हां.
आणि आता सेन्सॉरला पण असे रूल्स झालेत की तुम्हाला स्वतः जावं लागतं प्रोड्युसर म्हणून, तुम्हाला तिथे स्क्रीनिंगला उभं राहावं लागतं.
हो, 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 हो.
ते लोक तुम्हाला प्रश्न विचारतात की हा कट काय आहे, हा तुम्ही आयटम शब्द यूज केलाय किंवा हे शब्द यूज केलाय ते तुम्ही कापा.
हम्म. हम्म.
हे सगळं मला करता आलं genuinely, and that's I am blessed right now.
हम्म. Yes.
किती थिएटर्स लावायचे किंवा बाबा तुम्ही किती नव्वद थिएटर घेताय, शंभर थिएटर घेताय किंवा साठच थिएटर घेताय.
हो. हम्म.
आता कोल्हापूरमध्ये नाही म्हणलं तर कोल्हापूर सिटीमध्ये I think सात आठ आहेत, दोन मल्टिप्लेक्सेस आहेत, सिंगल थिएटर्स आहेत, मग बाकीच्या आसपास तर आहेतच.
हम्म. हो.
मग आता कुठल्या थिएटरला किती वाजताचा शो लावणं ही एक ती वेगळं कॅल्क्युलेशन्स आहे.
हम्म. हो.
मग आता समजा शेतकरी वर्ग आहे आपला, किंवा बाबा जॉबला जाणारे काही लोक आहेत, किंवा लोकल आपले कामगार वर्ग आहे, ह्यांच्या लोकांचं टायमिंग काय आहे, ह्यांची सायकोलॉजी वेगळी आहे.
हम्म. ही- याची सगळी सायकोलॉजी वेगळी आहे. हो.
मग संध्याकाळचा सहाचा शो लावल्यानंतर कोण तिथे येणार आहे आणि त्यांना रिलेटेबल झालंय का माझा आधीचा कॉन्टेंट आणि तिथं जाणार आहे का, हे परत वेगळे कॅल्क्युलेशन्स आहेत.
हां. हम्म. हां.
आणि मला वाटते लोकांना बघायचं आहे, फक्त आपण त्या कॅल्क्युलेशन्समध्ये प्रॉपर ॲटलिस्ट ट्राय करू शकतो.
हम्म.
मग अशी म्हटलं तसं की ते कॅल्क्युलेशन तसं सॉर्टेड नाही आहे, ते सब्जेक्टिव्ह आहे.
हम्म. हम्म. नाही आहे. येस.
पण जर तुम्ही ॲटलिस्ट थोड्याफार तरी जरी ते ठोकळे तिथे बसवू शकला ना, तर मला वाटतं लोक येतील, म्हणजे असं एक मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते चॅलेंजेस आहेत, हंड्रेड पर्सेंट चॅलेंजेस आहेत.
येस. आणि ते तुला तोडीस न्यायचेच आहेत. येस.
येस, आता त्या उतरलोय आता मी, आता ते युद्ध चालू झालंय.
<laughs> हां.
येस,
आणि एक नवीन चे-, अ, चेहरा तू आलायस लोकांसमोर ऍक्टिंग, ऍक्टिंग करताना, किंवा sumit patil हे ज-, नाव नसेल कोणाला माहिती, हा चेहरा पण नसेल माहिती.
हो हो, करेक्ट.
सो फिल्म डिस्ट्रीब्युटिंग करताना तुला काय असे अनुभव आले की कोण sumit patil किंवा कोण असं काय म्हटलेत का तुला की हां.
बघ ते मी सांगू का, जेन्युनली ते होते.
हम्म.
म्हणजे असं नाही होणार आहे की एकतर मी माझ्या <laughs> इंस्टाग्रामवर आता मी ते चेक करत होतो, बिंग ऑनेस्ट विथ you, मी इंस्टाग्रामवर खूप ॲक्टिव्हच नव्हतो.
हां. हम्म. अच्छा.
आणि माझे जे बाकीचे आर्टिस्ट आहेत, माझा एक हसन नावाचा एक मूवीमध्ये कॅरेक्टर आहे, सो ते मला सांगतंय, दादा तुम्ही असं लाईव्हला जा, सर तुम्ही असं असं करा, सो कारण मी ते मी ॲक्टिव्ह नाही आहे, माहीत असते पण ते ना आता त्याची पण फिलॉसॉफी वेगळी आहे.
हम्म. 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 हां, ते तुला माहीत नव्हतं? ओके. हो, हो, हो.
म्हणजे मी म्हणू शकतो not philosophy is a good word, त्याचं टॅक्टिस स्ट्रॅटेजीज वेगळे आहेत की तुम्ही संध्याकाळी पाचलाच जा किंवा सहालाच तुम्ही लाईव्ह जा किंवा तुम्ही याच वेळेला रील टाका म्हणजे रीच होईल.
हम्म, हम्म. हम्म. येस, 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 येस.
त्याच्या वेगळ्या स्ट्रॅटेजी वेगळ्या स्ट्रॅटेजीज आहेत त्या त्या स्ट्रॅटेजी फॉलो करता आला पाहिजे तुम्हाला ॲज अन ॲक्टर सुद्धा आत्ता.
ते वेगळं. हां. येस.
सो त्या स्ट्रॅटेजीसाठी मला वाटतंय मला आता ॲज अन ॲक्टर म्हणून पण वेगळं उतरावं लागतंय, कारण इंस्टाग्राम हे ॲक्टरचं आत्ता सध्या मला वाटतं फेसबुक इंस्टाग्राम हे मेन आहे.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
आणि तुझ्या प्रश्नाचं असं उत्तर देईन मी की मार्केटमध्ये जेव्हा मी इंडिव्हिज्युअल, म्हणजे हे पण मी सांगेन, जेव्हा मी इंडिव्हिज्युअल ॲक्टर म्हणून मी लोकांकडे गेलो असतो की मी ॲक्टर ॲक्टर आहे, आणि ते फॅक्ट आहे, प्रोड्युसर पटकन नाही लावणार तुमच्यावर पैसे, आणि that's a fact की का मी लावणार आहे, भले तू बरा दिसतोस, बरी हाईट आहे तुझी, बरी ॲक्टिंग येते तुला, पण उचलून मी एक दोन कोटी मी का लावू, हा प्रश्न येणारच आहे त्यांचा.
हम्म. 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 हो. हम्म. हो, हो, हो.
आणि मला तसे, मी आता त्याची मजा पण सांगेन की जेव्हा जेव्हा मी असिस्ट असिस्ट करायचो आहे, असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम करायचो, तेव्हा जिथं मला टाईम मिळत होता, जेव्हा वेळ मिळत तेव्हा मी ऑडिशन्स पण दिलेत, मी ऑडिशन्स पण दिले, तिथं मला रिजेक्शन आलेच आलेत, म्हणजे भयंकर रिजेक्शन झालेत मला.
हम्म, हम्म. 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 हां, हां. हम्म. हम्म.
आणि मला असं व्हायचं की आणि आपलं काय होतं ना,
हम्म.
आपण मुंबईमध्ये राहतो आणि एकतर आपल्याकडे घरचं जेवण नसतं, ती बॉडी बिल्ड करणं आणि ते ॲज अन ॲक्टर म्हणून ना तुम्ही एक वेगळ्या झोनमध्ये असला पाहिजे, तुम्ही तुमचं बिल्ड नीट असलं पाहिजे, तुमचे ते सगळं तुम्ही चकाचक एक असला पाहिजे, आणि ते नीड आहे, म्हणजे ते चुकीचं काहीच नाही आहे.
हो. येस, ते वेगळं स्ट्रगल आहे. हो, हो. हम्म, हम्म.
सो ते फॉलो करणं मला वाटतं थोडंसं मला डिफिकल्ट होत होतं त्यावेळेला.
हम्म. हम्म. येस.
तुम्हाला चॅलेंजेस मला वाटते या फिल्मसाठी का नाही आले, कारण की मी स्वतः प्रोड्यूस करत होतो आणि मी स्टार्टिंगला शोधत होतो दुसरा ॲक्टर, पण इव्हेंच्युअली I realise की मी आहे ॲक्टर तर व्हाय not.
हो. हम्म. तू का करत नाहीयेस?
हां, आणि मी स्वतः शोधत होतो.
हां.
खरं सांगायचं झालं तर मी नवीनच ॲक्टर शोधत होतो, मी इंडस्ट्रीतला ॲक्टर शोधतच नव्हतो, मी रॉस शोधत होतो.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा, एकदम रॉ. हम्म.
मला ना असं होतं की आपण ना नवीन मुलगा कोणतरी घेऊया, ज्याला थोडं नाचता येईल, ज्याला ज्याच्याकडे तो चार्म असेल, ज्याला गावचा पण लुक असेल, शहरातली लोकं पण थोडंसं कनेक्ट होतील, असं मी शोधत होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि माझी टीम नंतर नंतर म्हटली का असं करायला सर, तुम्ही का करत नाहीये? मग तो थॉट येत गेला हळूहळू हळू. म्हणजे का ते ॲक्च्युली वेगळंच चॅलेंज आहे, तुम्ही स्क्रीनच्या समोर पण आहे आणि मागं पण आहे,
हम्म. मागं पण आहे. हे एक वेगळे तारेवरची कसरत आहे, कारण की तू तुझा ऑलरेडी स्ट्रगल केला होता, लिखाण केलं होतं, तू टीम बिल्ड केली होती आणि त्यानंतर परत तुला आता काम करायचं आहे.
वेगळंच आहे ते.
तर ती सायकोलॉजी कसं आहे, म्हणजे तू तिथे ऑन फील्ड कसा होतास?
करेक्ट करेक्ट करेक्ट
तू ऑन फील्ड गोष्टी पैसे वाचवायचे म्हणून हे करायचंय की मला आता ऍक्टिंग करायची आहे, माझा शॉट रेडी आहे, ती तारेवरची कसरत कशी होती?
करेक्ट. मी सांगू का, खूप छान प्रश्न आहे.
हम्म.
ती सगळ्यात मोठी म्हणजे काय म्हणतो तारंबळ आहे ती.
हां.
का माहिती आहे का, एक तर डायरेक्टर आणि ॲक्टरचं कॉम्बिनेशन होऊ शकेल एखाद्या वेळेस, पण तिथे प्रोड्युसर आला तर तो प्रॉब्लेमॅटिक आहे.
हम्म. हां, कसं?
कारण की कारण की काय होतं ना, आवरायचं लवकर आहे.
हो.
आता मला जंगलचाच एक सीन असा आठवतो, आम्हाला दोन दिवसासाठी जंगल मिळालेलं आणि आम्ही कुठे शूट करत होतो, गोवा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर शूटिंग चालू होतं.
हम्म. हो.
आणि आमचं असं होतं की आम्हाला ते शूटिंग करायचं आहे आणि अनफॉर्च्युनेटली असं झालं की आमची कागद आम्ही परमिशन घेतलेल्या, पण काहीतरी मिसप्लेस झालं ते, आणि तिथे अधिकारी आलेले आणि पटनानी पाच वाजता किंवा सहा वाजता पर्ण जाणार होती आणि तिचं नाटक चार चौकीचं नाटक चालू होतं आणि तिनं सांगितलं की सुमित मॅडम दोन तीन दिवस आहेत लास्टचे, आपण कंप्लीट करून जाऊ.
हां. अच्छा. ओके. हां. हो, चार सौ, येस. हम्म.
आणि लिटरली दोन दिवस पहिले झाले आणि शेवटच्या दिवशी आले आणि माझा मेन can जो शेवटचा होता सीन मी तो ठेवलेला.
सीन. हां. हो.
आणि तुम्ही ॲज अन प्रोड्युसरला तुम्ही असं होतं की आवरा लवकर आवरा, कारण की आपल्याकडे बजेट नाही आहे, काहीच नाही आहे, उद्या उद्या नाही जाऊ, सन डाऊन होणार आहे, उद्या नाही जाऊ शकत आहे, पर्ण चालली आहे, हे सगळं ॲज अन डायरेक्टर तुम्ही घाबरत असता आणि ॲज अन ॲक्टर आणि मेन आणि मी ॲज अन ॲक्टर तिथं कॅमेरासमोर होतो आणि मला चांगलं दिसलंच पाहिजे, कारण की लास्टचा सीन होता तो, हां दिसलं पाहिजे.
बजेट नाही आहे, स सन डाऊन होणार आहे. हम्म. हां. आणि तुला काम करायचं आहे. हम्म. हो. फ्रेश दिसलं पाहिजे, तुला ऍक्टिव्ह दिसलं पाहिजे.
आणि तो स्ट्रेस होता, टचवूड आपल्यावर टीम होती सगळी, पण काय होतं ना, डिसिजन मेकिंग तुमच्याकडेच आहे ना, डिसिजन मेकिंग तुम्हालाच करायची आहे की बाबा डिसिजन घे, हो नाही, हा शॉर्टकट घ्यायचा आहे नाही घ्यायचा आहे, तुझा क्लोजअप घेऊ नको, तिचा फक्त क्लोजअप घे, हे जे सगळं आहे ना ते तुम्हाला डिसिजन घ्यावंच लागतं.
हम्म. हम्म. हो, हो. हम्म. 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 parna pethe चं नाव आलंय तर मला असं विचारायचं की पर्णच का या सिनेमाला किंवा या रोलला तुला पर्णच का वाटली?
हे बघ, पर्णचं काय आहे ना, मी पर्णचं काम बघत आलो आहे आणि पर्णचं मी असं सांगू शकेन की पर्णचा असा एक लुक आहे जो शहरामध्ये पण जाऊ शकतो आणि गावामध्ये पण जाऊ शकतो.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
फक्त एक टास्क पर्णसाठी असा होता की ती कोल्हापूरची नसल्यामुळे तो लँग्वेजचा फक्त तिचा प्रॉब्लेम आहे, अदरवाईज ती लुकमध्ये परफेक्ट होते आणि ॲक्टिंग तिची महाराष्ट्रानं बघितलं यार, म्हणजे तिचं हो विशेष नाही.
नसल्यामुळे लँग्वेजचा प्रॉब्लेम होता. हम्म. येस, येस. विषयच नाही त्याचा.
आणि तिचा एक एक इनोसन्स चेहरा आहे, म्हणजे चेहऱ्यामध्ये आहे, आणि ती अशी पण आहे की ती रावडी पण होऊ शकते.
हम्म. हम्म.
म्हणजे या मूवीमध्ये म्हणजे पर्णचं वेगळंच रूप बघायला मिळेल तुम्हाला, म्हणजे काहीतरी डिफरंट आहे ती.
हो. हम्म. ओके. येस.
म्हणजे आम्ही पण जेव्हा मूवी आता बघतोय ना, एव्हरी वन is saying की अरे यार ती आली ना काहीतरी वेगळी एनर्जी येते स्क्रीनवर, तर ती एनर्जी आहे आणि तिचा वेगळा एक जो लुक आहे तो आपण या मूवीमध्ये एक्सप्लोअर केलाय.
हम्म. वा वा. हम्म. हम्म. हम्म.
सो मला वाटते पर्ण हीच चॉईस होती त्या फिल्मसाठी.
येस. सो बऱ्यापैकी तू तुझं बॅकग्राऊंड आहे इंडस्ट्रीचं, तू दहा वर्ष तिथे काम करतोय. तू हा सिनेमा आपल्या कुठल्या इंडस्ट्रीच्या लोकांना दाखवलास का, किंवा काय त्यांच्याकडून काय रिवर्ट आले, काय रिप्लाय आले?
मी सांगू का, मी मोस्टली मी तेच काम केलं मूवी झाल्या झाल्या. कारण काय होतं ना, आपण ॲज अन डायरेक्टर ना किंवा ॲज अन प्रोड्युसर किंवा आपले जे टीम मेंबर्स आहेत सगळेच, त्यांचं काय होतं ना की आपण ना एकाच थॉट प्रोसेसनी चाललेलो असतो आणि आपल्याला ते वाटत असतं की this is the only thing, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही चांगलं नाहीच आहे, हेच बेस्ट आहे असं होत असतं ते.
हो. हम्म. नाही, जे आपल्याला वाटत असतं ते. हम्म. हां.
आणि आपण कारण की ते स्क्रॅचपासून असतो आणि ॲज अन डायरेक्टर रायटर तर तुम्ही ते जगलेलो असता आणि तुम्हाला वाटतं की नाही नाही हा सीन खूपच बरोबर आहे, ह्याला सीन हा सप्लिमेंटरी आहे, हे चुकीचंच आहे.
हम्म. हो. हो. हम्म. हम्म.
सो मी असा विचार केला की नाही, मूवीचं एडिट कंप्लीट होऊ दे, आपण सगळ्यांना दाखवूयात. मी मोस्टली डायरेक्टरना जे होते त्यांना मी दाखवलं, एडिटर लोकांनाही दाखवलं.
हम्म. हम्म.
सो सगळ्यांकडनं मला फीडबॅक इतका छान आलाय की म्हणजे म्हणजे मी ऑनेस्टली सांगेन, ही माझी फिल्म आहे म्हणून मी सांगतच नाही, मी खरंच सांगेन, त्यांच्या ऑनेस्ट अशी रिप्लाय आले की हा फ्रेश कॉन्टेंट आहे, हा काहीतरी वेगळी याची फ्रेश ट्रीटमेंट आहे, हे मला नक्की लोकांनी सांगितलंय.
हम्म. हां. ओके. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी ऑनेस्टली सांगू शकेन.
सो आता vishay hard बद्दल बोलूयात आपण की का लोकांनी बघावी ही फिल्म?
का बघावी? कारण की vishay hard आहे फिल्म, <laughs> ही चांगली फिल्म आहे, फिल्मचा vishay hard आहे हा.
फिल्मचा विषय हार्ड आहे. हां.
Okay, on a serious note काय आहे ना, गावाकडच्या लोकांना पण ते कनेक्ट होईल आणि शहरातल्या लोकांना पण ती स्टोरी कनेक्ट होईल, असा तो एक मी मध्य साधलाय.
हम्म. येस. हम्म.
मराठीमध्ये तो साधणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण की आपला जो काही पुणे, ठाणे या मेजर शहरांनंतर मला वाटते काही जी सेकंड इयरची जी शहरं आहेत किंवा छोटी छोटी गावं आहेत त्यांना कनेक्ट होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
तर ते कनेक्ट मी करतोय.
हम्म.
मला असं वाटतं की त्या फिल्ममध्ये एक ती अशी कॅनव्हासवाली मज्जा आहे की दोन तास तुम्हाला मज्जा येईल, दोन तास ती रिलेटेबल होईल गोष्ट आहे की यार नाही ह्याच्यामध्ये मज्जा आहे, ही गोष्टीची एक काहीतरी कमाल आहे की मी ते विसरून गेलो माझं आयुष्य, असं त्याच्यामध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
सो मी नक्की सांगेन, मी ते म्हणेन की ती मज्जा अनुभवायला, त्या रिलेटेबल गोष्टी अनुभवायला थिएटरपर्यंत लोकांनी यावं आणि vishay hard होईल असं मला वाटतंय.
अच्छा. हम्म. येस. येस, नक्की तो सगळे लोक सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघतील.
येस,
सो आता वेगळ्या धाटणीचा प्रश्न आहे, मी थोडा विषय चेंज करतोय.
प्लीज.
कोल्हापुरातले असे कुठले प्रश्न आहेत की ज्याच्यावर सगळे या राजकारणाचे मुद्दे असलेच पाहिजेत आणि ते आतापर्यंत गेले दहा पंधरा वर्ष किंवा स्वातंत्र्यानंतर पण अजून तीच परिस्थिती आहे, असे कुठले विषय वाटतात तुला?
मी ना पॉलिटिकल बोलण्यापेक्षा मी नक्की सांगेन, मी या इंडस्ट्रीतला असल्यामुळे मी नक्की सांगेन, काय झालं ना, मराठी इंडस्ट्री मला अशी वाटते हळूहळू हळू ना सगळ्या ठिकाणी शूट झाली पाहिजे.
नक्की. हम्म. अच्छा.
म्हणजे आता साताऱ्यात शूट्स होत आहेत, कोल्हापुरात शूट्स होत आहेत, सिरियल्स कोल्हापुरात पण येत आहेत, टचवूड आपल्या ठाण्यामध्ये पण आहेत, पुण्यामध्ये पण आहेत I think serial चालू, पण पुण्यामध्ये पण मोठे मोठे शूट्स होत आहेत.
होय. हो. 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 हां.
सो मला वाटतंय हळूहळू हळू जरा बाकीच्या ठिकाणी पण आपण एक्सप्लोअर करायला लागलो ना, इव्हन औरंगाबाद थोडंसं एक्सप्लोअर करायला लागलो ना, तर मला वाटतं इंडस्ट्री थोडीशी कॅनव्हास वाढेल त्याचा.
हम्म. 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 येस.
सो मला तेच असं वाटतं की आता म्हणजे तुला माहीत असेलच की कोल्हापूरमध्ये चित्रनगरी आहे, कोल्हापूरमध्ये पण फिल्म सिटी आहे आणि त्याच्यासाठी एक स्पेशल अलोकेट जागा केलेली आहे.
हम्म. हम्म. हो. येस, येस. हो.
सो मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आता काय आणखी इम्प्रुव्हमेंट होत आहेत, पण आणखी काय इम्प्रुव्हमेंट करता येऊ शकतात का, टेक वेगवेगळे स्टुडिओज टाकता येऊ शकतील का, किंवा त्याचे रोड्स आहेत, किंवा आता कधी कधी काय होतं ना, जेव्हा आर्टिस्ट येतात तेव्हा त्याच्या आसपास लोक राहायचा प्रयत्न करतात की त्या लोकेशनच्या आसपास आपण राहू शकतो का, किंवा आता कोल्हापुरात मला वाटतं की व्हॅनिटी व्हॅन्स तशा कमी आहेत, पण ऑफकोर्स मी परत ॲज अन प्रोड्युसर मी तुला सांगू शकतो की व्हॅनिटी व्हॅन घ्यायला काय हरकत नाही आहे, पण प्रॉब्लेम असा होतो की तुमचं फ्रिक्वेन्सी नाही आहे ना कामाची.
येस. हम्म. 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 येस. हम्म. हम्म.
म्हणजे माझ्याकडे जर शूटच पंधरा वीस असतील कंटिन्युअस, ॲडचं चालू आहे, सिरियलचं चालू आहे, मूवीचं चालू आहे, Then मी व्हॅनिटी घेऊ शकतो.
हम्म. तू काय करू शकतोस? हम्म.
म्हणजे ॲज अन मला व्हॅनिटी विकत घेऊन मला भाड्याने देता येईल, पण ते शूटच नसतील तर ते ठेवून हो म्हणजे कमी होत आहेत.
हम्म. कोल्हापुरात शूट होतच नाही आहेत, कमी होत आहेत.
सो मला वाटतं ते हळूहळू हळू वाढायला पाहिजेत सगळीकडेच.
हम्म. येस.
मग मला वाटतं तो जर तसा पॉलिट म्हणजे या सगळ्या पॉलिटिशियननी हा प्रयत्न केला की अशा काही सुविधा देता येऊ शकतात का, किंवा असे काही गोष्टी असू शकतील का की जेणेकरून लोक अट्रॅक्ट होतील, की मग त्याच्यामध्ये थोडीशी फीज कमी करून किंवा बाबा पब्लिक प्लेसला तुम्हाला परवानगी देण्यात येईल किंवा तिथं तुम्हाला काही गोष्टी करण्यात येतील किंवा आमच्याकडे लाईटची सुविधा आहे.
हम्म. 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 ओके. हम्म. हम्म.
आता टचवूड कोल्हापूरमध्ये लाईट्स आहेत, भरपूर ठिकाणी लाईट्स आहेत, आता कॅमेरे पण येत आहेत.
येस. हो.
सो त्यासाठी आपल्याला सरकारकडून काय करता येऊ शकतं का, मला वाटतं ते एक काही अशा मुद्दे आहेत ज्याचं त्यांनी काम करावं असं मला जेन्युइनली वाटतंय.
हम्म.
vishay hard येतोय पाच जुलैला आणि vishay hard करायला येतोय महाराष्ट्रात आपण, आणि तुम्हाला ही फिल्म खूप आवडेल आणि मी जेन्युइनली सांगतोय ही फिल्म तुम्हाला खरंच आवडेल. थिएटरमध्ये जा, फॅमिलीसोबत जा, लहान मुलांना देखील घेऊन जा, सगळ्यांसाठी फिल्म आहे. मस्त बसा, पॉपकॉर्न घ्या आणि vishay hard होताना पहा, ही तुम्हाला मी विनंती करतो. शुभम आणि लीलाधर या लोकांनी जेन्युइनली एक नव्या जे कोणी आम्ही यंग लोक आहोत किंवा जे कोणी आता इंडस्ट्रीमध्ये काम करते त्यांच्यासाठी मला वाटते ही एक खूप सपोर्टवाली गोष्ट आहे. आणि मी या दोघांचं खरंच या दोघांना मी thank you म्हणू इच्छितो. कारण की काय होतं ना, तुम्ही प्रयत्न करत असता, तुम्ही मूवीज बनवता, तुम्ही सिनेमे लिहिता, वेगवेगळ्या ॲक्टर्सना घेता, पण काय होतं ना त्याला एक लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा तुमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, हा माणूस कसा आहे किंवा सुमित म्हणून ॲज अन पर्सन कसा आहे हे पोहोचवण्यासाठी प्लॅटफॉर्म खूप गरजेचे असतात. आणि ajabgajab राईट नाव असा best one of the best platform आहे जो लोकांपर्यंत पोहोचवतोय आमच्यासारख्या कलाकारांना किंवा टेक्निशियन्सना. सो मला वाटतंय मी त्यांचे आभार मानतोय की thank you so much यार, की तुम्ही मला इथे बोलवलंय आणि आपण गप्पा मारलोय.
येस,
आणखी गप्पा मारतच राहू जेव्हा पुढे काही गोष्टी होत.
नवीन नवीन फिल्म्स आणि सुमितच्या अशा नवीन नवीन फिल्म्स येत राहो, तो छान छान लिहित राहो, direction करत राहो.
Yes yes thank you thank you
सो ही स- मनापासून शुभेच्छा आणि तुम्ही नक्की अजब गजबला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला आम्हाला फॉलो करा.
thank you so much, thank you so much.
तुम्हाला नक्की आवडेल vishay hard आणि नक्की पाच जुलैला तुम्ही सिनेमागृहात जाऊन बघा. आणि ही ajabgajab व्यक्ती तुम्हाला या आमच्या अजब गजबच्या प्लॅटफॉर्मवर कशी वाटली ते देखील सांगा. हा ajabgajab व्यक्ती कसा वाटला कमेंट्स करा आणि त्याच्या नक्की फिल्मला सपोर्ट करा. एक नवीन प्रोड्युसर आणि नवीन फिल्म मेकर आपल्यासमोर येतोय, त्याला आपण नक्की सपोर्ट केला पाहिजे. आणि एक शेवटचं आपलं gift, so T W J media आणि दे दे so T W J media आणि ajabgajab चॅनलकडून सुमितला ही छोटीशी भेटवस्तू आमच्याकडून.
Oh, I thank you so much, thank you so much.
yes.
अशा दिलखुलास गप्पांसाठी अजब गजबला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.